नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. नागपूर महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे प्रचाराची आणि आता मी प्रभाग 1च्या नारा भागात आलेलो आहो आणि नारा भागात आपण बघू शकता लोकांची नाश्ता करण्याची गर्दी बघू शकता. हे गर्दी दाखवा लोकांची नाश्ता करण्याची. आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार सध्या मोठ्या जोरामध्ये चालू आहे आणि विशेष करून प्रभाग 1 कडे सुद्धा नागपूर शहराचं लक्ष लागलेलं आहे. दादाकडूनच घेऊया, रिक्षावाल्या दादाकडून. नमस्कार.
नमस्कार.
काय कुठल्या प्रभागात राहता?
एक मध्ये.
एक मध्ये. काय मॅक्सी चालवता?
मॅक्सी चालवतो.
काय होते काय गुजारा?
होते 600-700 रुपये दिवसभरात.
होते दिवसभरात?
अपंग आहो मी एक आता ना, म्हणून मॅक्सी चालवतो.
अच्छा अच्छा, बरोबर. नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, चांगलं आहे ना?
हो. हो.
बरं आहे बरं आहे.
500-600 रुपये, 700 रुपये होते.
आता 15 जानेवारीला निवडणूक आहे.
हो.
काय म्हणते माहोल इकडे कोणाचा आहे?
माहोल आता तेवढं लक्ष नाही माझ्यावाला माहोल कोणाचा आहे म्हणून, पण आता घुमत फिरत राहत.
आता तुम्ही गाडीत लोक घेऊन जाता ना, आता चर्चा करतात ना लोक.
चर्चा म्हणजे आता त्या आपल्या गोष्टी करता आपण काय लक्ष द्यावं.
तुम्हाला काय वाटते? तुम्हाला काय वाटते?
आपल्याला आता असं वाटू राहिलं का कमळाची येईन.
कमळ.
हो, येईन असं वाटते.
अच्छा अच्छा. कोण आहे कमळावर उभं?
कमळावर सुषमा चौधरी आहे आणि विक्की कुकरेजा आहे आणि ते बाई आणि तो ती 4 लोक आहे.
हा, सुषमा चौधरी, कुकरेजा. 3-4 लोक आहे. काही विकास झाला का इकडे, केला का?
विकास म्हणजे आता काही केला त्यानं, पण इकडं आमच्या इकडं नाही केला.
पण यापूर्वी तेच नगरसेवक होते ना इकडे, नाऱ्याकडे नाही केला का?
तिकडं, हो, तिकडं केला त्यानं. नाराकडं म्हणजे काहीच नाही झालं अजून. आता नळाला पाणी नाही विरायला एक महिन्यापासून.
करतील का? एक महिन्यापासून नळाला पाणी नाही आहे.
पाणी नाही विरायला आमच्या इकडे नाल्याच्या तिकडं पाणी नाही विरायला.
ऐन निवडणुकीच्या वेळेस पाणी नाही राहिलं.
मग <laughs> पाणी आलं पाहिजे.
ठीक आहे, तरी काही काही लोक आणखी आहे, बघू शकता. नाश्त्याचं फेमस दुकान वाटते हे थोडं. काका नमस्कार.
नमस्कार, बोला.
निवडणूक आहे 15 तारखेला, काय म्हणते इकडे माहोल?
हो. इकडं मी इथं नाही राहत, मी गड्डीधामला राहतो.
अच्छा, कुठे राहतात? अच्छा अच्छा अच्छा.
हो.
गटी कदम इकडे कोणाचा आहे?
आता सध्या आता हो बॅनर वगैरे लागायचे आहेत आता. हो.
इकडले प्रॉपर लोक कोण आहे?
हा.
भाऊ आहे का? तुम्ही इकडल्या प्रभागातले नाही का? हे म्हणजे नाश्ता करायला येतात का सगळे लोक?
हो, आम्ही वर्कर लोक आहोत ना.
हो का? म्हणजे फेमस आहे का नाश्त्याचं दुकान? तुम्ही कुठले? म्हणजे प्रभाग एक के है क्या? अच्छा अच्छा, तुम मुझसे बात करेंगे ना, प्रभाग एक वाले से बात करेंगे. इधर बताइए थोड़ा मॅडम, हे जो म्हणजे सगळं प्रभाग एक मधल्या काय म्हणते पोझिशन आता सध्या? 15 तारखेला निवडणूक आहे जानेवारीची, इकडे काय म्हणते माहोल कोणाचा आहे म्हणते?
माहोल तर तसं काय, ते BJPचे जे कॅन्डिडेट आहे ते ऑलरेडी म्हणजे ते कॉर्पोरेटर होते, त्यांनाच ती तिकीट दिलेली आहे.
हम्म हम्म हम्म
काँग्रेसमध्ये बदल झालेला आहे, तर आता तसे सांगू शकत नाही, पण BJPच्या तर जे माहोल आहे ते थोडं जास्त वाटते.
हम्म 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 हम्म
पण तरी लोकांचे जे मत आहे आता काय बाहेर अगोदरसारखं नाही आहे.
हा
लोक जे म्हणतात आणि ते करतात त्यावर आता जे अगोदर म्हणजे जे माहोल असेल त्याप्रमाणे जे रिझल्ट लागायचे, पण आता काय सांगता येत नाही लास्टपर्यंत.
काय हा बरोबर आहे.
तर कट टू कट आहे हा प्रभाग.
कट टू कट आहे.
हां, पण BJP आता सरसमध्ये आहे, पण लोकांच्या काही सांगता येत नाही लास्टपर्यंत.
म्हणजे हा जो आपला नारा भाग आहे, इकडे विकास झालाय काय?
विकास म्हणजे जे घोषणा झाली होती त्याप्रमाणे नाही झाला आहे, पण झाला आहे विकास. पण जे घोषणा ज्यावेळी इलेक्शन असतात, जे मोठे मोठे घोषणा करतात, पण त्यापैकी कमीत कमीत ना लोकांचं असं असतं की 50% तरी काम झाला पाहिजे, तर लोकांना एक विश्वास असते, बाबा चल 50% नाही, पण इकडे 50 नाही पण 30% 35% काम झालेलं आहे.
घोषणा तर सगळेच करतात, बरोबर आहे. झालेलं आहे.
हां,
आता सध्या काय समस्या आहे या नारा भागातली?
नारा भागातली अजूनही जे रेग्युलेशन्स आहे, इलेक्ट्रिसिटीच्या थोडेफार प्रॉब्लेम्स आहे अजून, तर ते प्रॉब्लेम अजूनही आहे. पाण्याचा पण त्रास आहे लोकांना, हे त्रास अजून आहे, पण तेवढा म्हणजे जेवढा अगोदर होता तेवढा नाही, पण आहे.
हो हो. रस्ते वगैरे
रस्ते वगैरे आहे, डेव्हलपमेंट कंटिन्यू चालू आहे, होत आहे, पण तरी म्हणजे हळूहळू ते बोललो ना तुम्हाला, जे म्हणजे प्रॉमिस होती आणि जे झाला पाहिजे होतं त्याप्रमाणे नाही आहे.
हळू, बिलकुल हळूहळू विकास हळूहळू होईल एका
हां, नाही आहे, पण असं पण बोलू शकत नाही की बाबा ग्राउंड रियालिटी झिरो आहे म्हणून, पण आहे.
पण टफ आहे,
टफ म्हणजे काय बघा, आता ना जे एक हवा चालतात ना मोठे मोठे, आता न्यूज चॅनल पण जे सांगतात एक्झिट पोल, ते पण त्यामध्ये पण दुसऱ्या दिवशी फेरबदल होतात.
फेल होऊन जातात.
कारण की लास्ट इयर मोदीजीची जी हवा होती की बाबा ते कट टू कट, हां हां बरोबर, हां ग्राउंडमध्ये बरोबर आहे.
नाही, आता आम्ही तर डिजिटल सोशल मीडियावाले, आम्ही जे ग्राउंडमध्ये जे तुम्ही आता बोलू राहिले आम्ही तसंच दाखवणार आहे.
तर ते तर पब्लिक जे आहे ना ते काही सांगता येत नाही, पण आहे. तर BJP थोडासा फॉर्ममध्ये आहे.
काका तुम्ही पण प्रभागातलेच आहे का? कुठे राहता? म्हणजे याच प्रभागात मतदान?
नाही, गोधनी पोखर.
अच्छा अच्छा, गोदनी बोकराकडे.
जी.
आता तुम्ही इकडे फिरू राहिले ना?
माझे सारळ आहे.
अच्छा, सोबतच आहे का तुम्ही? तर ठीक आहे, नक्कीच. म्हणजे हा नाराचा भाग आहे आणि नारा भागामध्ये जे आहे जो काही विकास झाला आहे असं लोकांचं काही म्हणणं आहे, पण आणखी जे राहिलेला जो विकास आहे तो सुद्धा या ठिकाणी व्हावा अशी अपेक्षा आहे. इथून नारा गावातून हे ई रिक्षावाले जातात, कुठे घेऊन चालले?
कमाल चौक, कमाल चौक.
अच्छा, इथून डायरेक्ट म्हणजे नारा गावातून कमाल चौक. बस नाहीत का इथं? बस येतात बस.
बस येतात ना समोरून. बस स्टॉप जरीपटका.
तुम्ही कुठे राहता? इथंच राहता. प्रभाग एकच आहे तुमचं जरी भेटतं.
हाँ,
काय म्हणते माऊल निवडणुकीचं?
बढ़िया है,
बढिया आहे. कोणाचं वाटते?
देखते हैं अभी
<laughs> हंस रहे तुम.
किसको देना है, किसको देना है देखता है, नहीं तो जब से
नहीं नहीं, वो नहीं पूछ रहा हूँ मैं, देना तो अपना आपके ऊपर में है, मैं वो नहीं पूछ रहा हूँ इसको देवकर, फिर भी अपना चर्चा रहती है ना कि भाई किसका माहौल है.
चर्चा रहती है, मैं कांग्रेस को ही देता था पहले से, अभी देखूंगा सोचूंगा कि किसको देना है, क्योंकि देखो पहले जो करते थे कांग्रेस वालों ने हमारे इधर में बस्ती में पूरा काम किया है नितिन राउत ने।
अच्छा, ऐसा क्यों अभी? अच्छा, हाँ,
अभी तो फिलहाल कुकरेजा घुसे है तो उन्होंने हमारे इधर में 2 लाइनों का काम किया है, अभी हमारे लाइन में तो काम हुआ नहीं है.
अच्छा, तो नाराज है तुम?
हाँ, अभी देखते हैं किसको देना है, सोचना है.
<laughs> चलो वो तो आपका है 15 तारीख को. हे लोक तुम्ही पण इथलेच आहे का? तुम्ही नाऱ्याचे आहे तुम्ही? काय म्हणते काकू, वोटिंग करायचं आहे ना 15 तारखेला?
कोणाला करायचं आहे?
नाही, आम्ही नाही सांगत कोणाला करायचं आहे तर.
आता आमच्या घरापर्यंत आलेच नाही ना कोणी, तर काय सांगावा?
आता घरापर्यंत काय येणार आहे ते आपला अधिकार आहे मतदानाचा, तो आपण बजावला पाहिजे.
बाबा. बजावला तर पाहिजे, पण ते हे बी तर नाही, सरगिरणीवाले पण तर नाही आले ना.
हो का?
सरगिरणीवाले नाही आले ना, मग आम्ही मतदान कसं करू?
पण तरी पण तुमच्या इकडे चर्चा काय आहे तिकडे घराकडे? कोणाची म्हणजे माहोल कोणाचा वाटते?
आलेच नाही कोणी घराकडे, तर काय सांगू चर्चा.
मग आता ते घराकडे नाही आले, तुम्ही मतदान करायला जाणार नाही का?
नाही, मतदान कसं आहे, आमचं सर्वेच नाही झाले ना जी. आमचं नाव सर हे नाव नोंदणीचे.
कशाचे सर्वे? वोटिंग लिस्ट मध्ये नाव नाही का?
नाही, इंग्लिश मध्ये नावच नाही आलं.
अच्छा, तुमचं आहे का? अच्छा अच्छा अच्छा. मग काय म्हणते इकडे माहोल, चर्चा काय आहे महिला गिलामध्ये?
झाला ना भाऊ.
मलाही नाही माहित. आता मी तर आतमध्येच राहते, डिलिव्हरी झाली आता आता.
हा हा, बरोबर आहे, पण वोटिंग करायला नक्की जायचं.
आमच्या सर्वेवर नाव
हो हो, वोटिंग तर करीन ना.
हा, नक्की.
आल्या पाहिजे.
एकंदरीत आपण बघू शकतो ना, हे सगळं हा चौक आहे नाऱ्याचा चौक. भाऊले विचारतो थोडा, भाऊ दिसते नेते इकडले. भाऊ नमस्कार. नमस्कार. तुम्ही इथले आहे का? बरोबर.
हो, मी प्रॉपर नाऱ्यातला आहे.
कार्यकर्ता तर नाही कोण्या पक्षाचे?
नाही, मी कार्यकर्ता, आम जनता नागरिक आहो.
पक्का पक्का?
हो.
कारण आम्ही आम जनतेलाच विचारतो, नेत्यांना कार्यकर्त्यांना विचारत नाही.
आम जनता.
ते कसं असते, भाजपचा कार्यकर्ता भेटला तर भाजपची बाजू मांडते, काँग्रेसचा भेटला तर काँग्रेसची बाजू मांडते, पण तुमच्यासारखे कार्यकर्ता निष्पक्ष बाजू मांडणार.
आम जनता आहे. नाही नाही, ते तर आहे, ते तर आहे.
काय वाटतं आपल्या ह्या नारा जो भाग आहे प्रभाग 1चा, काय समस्या काय आहे आता सध्या?
इथे तर काही समस्या नाही, सर्व जी समस्या होती ते हल झालेली आहे. 90% हल झालेली आहे.
कोण केली हल?
हे बघा, आता तर BJP सरकार आहे, BJP नगरसेवक आहे यांनी पण केली आहे. का आधी जे कामं जे समोरचे नगरसेवक होते त्यांनी पण थोडीफार केलेली होती, आणि त्यापेक्षा जास्त BJPची आहे जे नगरसेवक आहे यांनी केलेली आहे.
त्यांनी केलेली आहे.
आता थोडे बहुत तर राहतेच, पण ते पण समोर जाऊन होईल.
यावर्षी मग माहोल कोणाचा वाटते मग प्रभाग 1 मधून?
प्रभाग 1 मध्ये तर BJPचा जास्त माहोल आहे.
बीजेपीचा जास्त. म्हणजे राहिलेली समस्या सोडवण्यासाठी.
हो, ते होऊ शकतं. समोर तर सोडवणार आहे, त्यांच्याकडे सत्ता आली आहे, त्यांचे नगरसेवक बनले, ते सोडवणारच.
नाही, बरोबर आहे ना. ते शिक्षणाची काही शाळा बिळा आहे महानगरपालिकेची?
हा, समोर शाळा महानगरपालिकेची शाळा आहे, ते बंद आहे, पण त्यामध्ये आता हे चालू आहे आपलं औषधीचे महानगर नागपूर कॉर्पोरेशनचं
चालू आहे का बंद आहे? मग आपल्या गरिबाची मुलं कुठे जात असते शिकायला?
शिक्षण तर पुष्कळ दिवसांपासून बंद आहे,
अरे बाप. म्हणजे महानगरपालिकेची शाळाच बंद आहे.
शाळा बंद आहे. तिथे आता हे दवाई वगैरे याचे काम
तर काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं तुम्हाला तिथं असं गरिबांच्या लेकरांसाठी महानगरपालिकेची शाळा चालू नाही केल्या पाहिजे है ना?
केली पाहिजे, केली पाहिजे.
आता तुम्ही नागरिक म्हणून, नाऱ्याचे नागरिक म्हणून आता जर समजा सत्ता कोणाची येऊ, शाळेची मागणी या ना, इकडे या ना.
हो हो, ते काम झालं पाहिजे, शाळा झाली पाहिजे.
नाही का? भाऊ भाऊ आहे, भाऊ नमस्कार.
सरळ जा सर. नमस्कार नमस्कार नमस्कार, बोला ना.
नमस्कार नमस्कार. तुम्ही तर काही म्हणजे कोण्या पक्षाचे हे तर नाही ना?
नाही नाही नाही, आम्ही काही कोणत्या पक्षाचे नाही, आम्ही सर्वसामान्य नागरिक आहोत नाऱ्याचे.
हा हा, तेच म्हटलं.
आता कसं आहे, कोणत्या पक्षाकडून काय आहे, आपल्याला पक्ष काही देते का कोणता आपल्याला?
नाही, आम्ही पक्षाच्या म्हणजे कार्यकर्त्या कोण नेत्याला करून विचारत नाही, ते आपली बाजू मांडतात.
नाही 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 नाही, पक्षाचे नाही नाही नाही, काही विषय.
आम्हाला कसं आहे, नागरिक पाहिजे.
बोला ना.
काय म्हणते, 15 जानेवारीला निवडणूक आहे, तुमच्या नारा भागातून कोणाचा माहोल आहे?
15 जानेवारी.
माहोल दादा, आता माहोल तसं सांगता येत नाही ना कुणाचा आहे कुणाचा नाही, पण जे आता 2012 पासून जे कामं झाले इथे ते बीजेपीने केले आहे. हा रोड म्हणा, सगळे नाऱ्यातले, समजा नारा कसं आहे आपलं गाव आहे आणि गावात जे नवीन लेआउट पडले आहे आता, तर त्या नवीन लेआउटमध्ये कसं आहे का ते अनऑथराइज्ड आहे, सँक्शन कमी आहे.
गावच आहे ना नारा, जुनं गाव. अच्छा, नवीन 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 लेआउट
जे गावाच्या मागे जे लेआउट पडले आहे पूर्ण ते सँक्शन नाही आहे. आता सँक्शन लेआउटमध्ये माझ्या पण लेआउटचाच व्यवसाय आहे, तर मला सांगा आता सँक्शन लेआउटमध्ये रोड कोण बनवते? NIT बनवते.
NITचं बिलकुल.
आणि आता कसं आहे, आपण आता मी माझ्याकडे समजा 10 एकर शेती आहे, मी 10 एकर लेआउट बनवलं आणि मी NIT कडे गेलो का बाबा मला रोड बनवून दे, NIT बनवून देणार आहे का? नाही देईल ना.
नाही देणार,
NIT काय म्हणेल आपल्याला का तुम्ही पहिले RL भरा, डिमांड करा, डिमांड काढा, RL करा, आणि मग आम्ही डिमांड आली बा तर आम्ही तुम्हाला हे करून देऊ.
डिमांड करा.
आता इथे कसं आहे का आपण लेआउट टाकण्यात नाही समस्या आहे ना इथे, ते विषयच नाही.
म्हणजे ही एक समस्या मोठी वाटते.
पण कसं आहे का जे हे जे आता मागच्या टर्मला जे 4 नगरसेवक होते इथे, त्यांनी पुष्कळसे कामं केले आहे, पुन्हा रिपीट होतील ना ते, त्यात काही वादच नाही आहे.
पुन्हा आता रिपीट आहे ते.
ते चारही नगरसेवक रिपीट होतील. पहा, आज मी जर कोणत्या पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि समजा मी काम करू राहिलो आहे आणि मला जर आता जसं मी आता समजा एक उदाहरण घ्या का मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि मी खूप काम करू राहिलो काँग्रेसकडून, आणि मला जर काँग्रेसनं आश्वासन दिलं का तुम्हाला तिकीट देतो म्हणजे देतो, आणि मला जर तिकीट नाही दिली आणि मी जर बीजेपीमध्ये जाऊन लढून राहिलो किंवा मी बीजेपीचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेसमध्ये जाऊन लढून राहिलो, हे माझ्या पार्टीशी मी एकनिष्ठ नाही मग नाही का?
लढ राहिलं. एकनिष्ठ आहे, बरोबर आहे, राईट, बरोबर आहे. बेमानी आहे ती पार्टी सोबत,
कसं आहे, माझं असं म्हणणं आहे का तुम्हाला आपल्याला समाज कार्यच करायचं आहे, समाज कार्यासाठी पक्षाची गरज नाही आणि खुर्चीची गरज नाही आहे.
पक्षाची गरज नाही. नाही, बरोबर आहे.
ज्याला करायचं आहे तो करते, नाही तर काय मी 2 ट्रक मुरुम आणून टाकतो ना त्या ट्रक समोर उभं राहून फोटो काढतो आणि टाकतो ना, भैया मैं ये कर रहा मैं वो कर रहा, ये मेरे को वो अपने को पट्टा नहीं है.
फोटो काढतो, सोशल मीडियावर टाकून देतो.
आपण सामान्य नागरिक आहोत. आपल्या कसं आहे आता लोक म्हणतात का बुवा पूर्ण विकास जरीपटक्यामध्येच झाला, पण एक वास्तविकता अशी आहे जरीपटक्यातली की तिथे ऑलरेडी तो डेव्हलप्ड होता, तिथे कमी खर्च आहे.
हा, डेव्हलप.
आपला जो नाल्याचा इकडला भाग आहे, नारा म्हणा, आर्यनगर म्हणा,
हो हा हा, बरं. मी काय म्हटलं, इथं एक ते आंदोलन सुरू आहे 130 एकर जागेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, ते काय आहे?
हां हां नाही झालं ना क्लिअर ते, नाही झालं ना क्लिअर ते, झालं क्लिअर.
हो, क्लिअर झालं. कुणाची
त्याच्यात माझी पण जमीन आहे ना, हो क्लिअर झालं.
तुमची पण आहे का त्याच्यामध्ये?
पहा 25 वर्ष झाले, सन 2001 मध्ये जो DP plan आलता NITचा, त्याच्यामध्ये ती जमीन पार्कसाठी प्रस्तावित होती, राखीव नव्हती केली, प्रस्तावित होती.
म्हणजे राखीव होती ती, प्रस्तावित होती.
मग ते 25 वर्षापासून बुवा, मग मला एक सांगा, या आपल्या उत्तर नागपूरमध्ये का 25 वर्षापासून बिल्डरच नव्हते का? आता या 5 वर्षातच आले का? 25 वर्षापासून ते आरक्षित होती जमीन. आता 25 वर्षापासून मला सांगा आम्हाला त्या जमिनीतून 1 रुपयाचे उत्पन्न नाही आहे, वरून आम्हाला सगळं हे आता यावेळेस आता हायकोर्टात आपली केस होती, 10 तारखेला हायकोर्टाने निकाल दिला आपल्या बाजूने की बाबा NIT 24 वर्षात 25 वर्षात एक ईट नाही ठेवू शकली तिथे, आणि बा शेतमालकांना तुम्ही हे दिलं बा, म्हणजे जसं त्रास दिला, अडून दिला, ते काही करू शकले नाही तिथं.
काय निकाल दिला? अडून ठेवलं.
तर आम्ही काही करू शकलो नाही 25 वर्षापासून. आता मला हा आपली जमीन आहे, 25 वर्षामध्ये 1 रुपये उत्पन्न नाही, त्याचे काही अर्थ आहे का हो? मला सांगा, नाही का? आपलं घर आहे आणि आपणच नाही राहू शकून राहिलो तर त्या घराचे काही काम आहे का? असा तो विषय आहे. पाची बोटं सारखे राहत नाही. कोणत्याही पार्टीपासून कोणत्याही आहे, काँग्रेस राहे, BJP राहे, मनसे राहे किंवा अदर कोणी राहे, शिवसेना राहे, कोणतेच मी एक खुश आहोत तर तुम्ही खुश राहाल असा काही प्रश्नच नाही त्याच्यात.
नाही नाही, सगळे लोक. काय नाव तुमचं?
माझ्या रोशन चौधरी.
अच्छा, रोशन चौधरी. चौधरीचे काही रिलेटिव्ह आहेत का?
नाही, आम्ही रिलेटिव्ह म्हणजे आम्ही गावातलेच आहे.
गावचे संजय भाऊच्या वहिनी आहेत का?
रिलेटिव्ह म्हणजे माझ्या वहिनी आहे त्या.
चला चला ठीक आहे.
आणि पण कसं आहे, आता तुम्हाला दिसतंय एवढं पक्ष चिन्ह गिन्ह माझ्या शरीरावर दिसून आलं सांगा.
नाही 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 नाही, तुम्ही व्यावसायिक आहे तर काही व्यावसायिक माणसाला पक्षाची काय गरज?
आपण सामान्य कार्यकर्ता आहोत, आपण व्यावसायिक माणसं दादा. पण आहे गावात नाऱ्यात पुष्कळ कामं बाकी आहे अजून.
हा, तर ते झाले पाहिजे अशी अपेक्षा आहे.
आता त्यांच्या असं आपली अशी सगळ्यात मोठी अपेक्षा तर आपली आहे की हा रोड बनला पाहिजे सगळ्यात अगोदर नाऱ्यातला.
अच्छा, नाऱ्याचा मेन रोड, मेन रोड हा सिमेंट रोड असा व्हायला पाहिजे.
हा मेन रोड, हा सिमेंट रोड त्यांनी इथपर्यंत सँक्शन केला आहे.
जागोजागी रोड झालेले आहे. हा
चारी नगरसेवक जे आहे, वीरेंद्रजी कुकरेजा, सुषमाताई चौधरी, प्रमिलाताई मतरानी आणि महेंद्र धनविजय यांच्या याच्यातून त्या CCR मधून गडकरी साहेबांनी 17 करोड रुपये या रोडला दिले आहे.
हा,
पूर्ण गावाच्या मागे माऊली किराणापर्यंत बस स्टॉप तिथे
बरं, बस वगैरे मग कंटिन्यू येते किती म्हणजे तासात?
बस कंटिन्यू आहे, काही प्रॉब्लेम नाही बसचा.
एक एक तासानी, एक अर्ध्या अर्ध्या आपली बस हो.
आपली बस जी आहे कॉर्पोरेशनची,
पाणी नाही आहे म्हणते इकडं, आता ते एक सांगत होते.
नाही पाण्याचा असा विषय आहे बघा, आता काही दिवस पाणी नव्हतं, पण जे 2012च्या अगोदर जी स्थिती होती दादा त्याच्यापेक्षा खूप चांगली स्थिती आहे.
अच्छा, हो.
पाणी येऊन राहिलं, नळ येते. नाही तर मी तुम्हाला सांगतो, मी 2 गुंड पकडून पाणी भरलं एका काळात.
ते गावच्या वेळेस तकलीफ होती.
गाव जेव्हा होतं तेव्हा पाणी भरलं आहे आम्ही, काहीच विषय नाही. आणि आता का सगळ्या घरी नळ आहे आणि पाणी येते असा काहीच विषय नाही.
नाही, पाणी तर ताईला विचारतो, तुम्ही बोलाल थोडं पाण्याच्या संदर्भात. ताई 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 ताई, तर कोण्या पार्टीच्या कार्यकर्ता आहे? पाणी येते का इथं? पाणी फक्त पाणी अशी आहे ना.
नको, मला बोलायचं नाही पण दादा.
नाही नाही, पाणी पाणी नाही नाही, बोला ना
नाही नाही, मी बोलतच नाही.
अरे नाही बोल, पाण्याचा काही विषय नाही.
पाण्याच्या संदर्भात.
तुम्हाला सांगतो
नाही नाही, कसं महिलांना जर विचारलं तर मग त्या पाण्याचा संदर्भ कसा आहे ते त्यांना माहीत राहते. पाणी खरोखरच येते नाही येत, किचन मध्ये येते नाही येत.
असं काही नाही, तुम्हाला सांगतो दादा, सगळं आहे. तुम्हाला काय म्हटलं, पाची बोटं सारखे नाही, एकाच नगरसेवकाकडून पूर्ण अपेक्षा करू शकत नाही आपण.
हा, नाही ते तर बरोबर आहे, बरोबर आहे.
आता गावातले मेन मुद्दा आहे एक पाण्याचा, समजा तर पाण्याचं होऊन जाईल, 24/7 होणार आहे.
पाण्याचं बिलकुल. बरं, इथं आरोग्याच्या संदर्भात काही इथे म्हणजे सरकारी काही हॉस्पिटलची वगैरे व्यवस्था आहे?
आहे ना, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, जिथे जुनी नाऱ्याची नारा उच्च प्राथमिक शाळा होती कॉर्पोरेशनची, तिथे विद्यार्थी नसल्यामुळे ती बंद झाली.
प्राथमिक आरोग्य.
तिथे आता प्राथमिक आरोग्य केंद्र हे,
म्हणजे शाळा बंद करून आरोग्य केंद्र उभारले तिथे, मग हे चुकीचं नाही वाटत तुम्हाला?
मग तिथे शाळाच बंद झाली स्टुडंट आहे. आता चुकीचं, आता मला सांगा, शाळा होतीच नाही, कोणीच होतं नाही, तर मग ते खंडर होत होती.
गावातले मुलं आता कुठे जात मग?
गावात सगळे कॉन्व्हेंटमध्ये जाते दादा.
सगळे कॉन्व्हेंट मध्ये जातात.
गावाच्या अवताल भोवताल 4 कॉन्व्हेंट आहे, गरिबाचे पोरे तिथेच जाते.
नाही, अशा गरीबाच्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळेल?
गरिबाचे पोरी तिथेच जातात.
तर नाईलाज आहे तर मग टाकायचं लागेल पैसे देऊन त्यांना.
नाही नाही नाही, असं नाही.
पण असं वाटत नाही का तुम्हाला की म्हणजे महानगरपालिकेची अशी चांगली उच्च शाळा?
शाळा पाहिजे होती ना, मग त्याच्यासाठी जे समजा आता आमदार साहेब आहे आपले, त्यांनी काही हातपाय हलवायला पाहिजे होते.
अच्छा, आमदार साहेबांकडून अपेक्षा आहे तुम्हाला.
बाबा मला सांगा, ते कंटिन्यू 2001 पासून.
पण आता येणारे जे नगरसेवक राहतील या संदर्भात मी विक्की कुकरेजांना सुद्धा प्रश्न केला होता या शिक्षणाच्या संदर्भात.
हो, हा हा हा,
सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय असते प्रभागात शिक्षणाचा, कारण हा जो भाग आहे पूर्ण कामगार लोक इथे राहतात, गरीब लोक वर्ग राहतात, गरिबाच्या मुलांना चांगलं शिक्षण, स्वस्त शिक्षण मिळावं याच्यासाठी व्यवस्था केली पाहिजे.
शिक्षणाचं ना आरोग्याचं, बरोबर आहे. हा, बरोबर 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 आहे ना.
याच्यासाठी तुम्ही काय म्हणजे मागणी करणार?
नाही नाही, करेल ना. नाही, आम्ही त्यांच्यासाठी तुमचा पाठपुरवठा आम्ही करू, बिलकुल करू.
बिलकुल
आम्ही काय म्हटलं पहा, हे काम नगरसेवकाचं नाही, हे काम आहे आमदार साहेबाचं.
नाही, नाही, हे काम म्हणजे महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत ते नगरसेवकाचंच आहे.
हा, तर मग करू ना आम्ही, त्यांना बोलू, जी शाळा बंद पडली बाबा तुम्ही ते शिक्षक द्या.
जसे आता दिल्लीला जर आपण शाळा जर बघितल्या तर एकदम म्हणजे क्लास 1 शाळा झालेल्या आहे तिथे त्या धर्तीवर.
हा, दिल्लीची आहे बघा, आता आमचे जे आमदार साहेब निवडून आले होते तेव्हा त्यांनी म्हटलं, आता मागच्या वर्षी निवडून आले का बाबा उत्तर नागपूरला मी सिंगापूर बनवीन. तर बहिणी इथं रोड नाही तर सिंगापूरची गोष्ट वेगळीच आहे.
नाही, पण आता सरकारच नाही त्यांचं.
तर असं मग तुम्ही म्हणता कसं मग सरकार आता पण लोकांचा प्रश्न आहे, आता लोकांना जे पटलं ते करतात.
इथं आमदार तिथं सरकारही पाहिजे ना. अनेक प्रोजेक्ट म्हणते त्यांचे थांबवलेले आहे म्हणते आमदारांचे
नाही ना, असं काही नाही. कोणता प्रोजेक्ट थांबवला त्यांनी? एखादा उत्तर नागपुरात प्रोजेक्ट सांगा ना आम्हाला, त्यांनी कोणता आणला?
आहे ना. ते दवाखान्याचा मोठा एक प्रोजेक्ट आहे, कन्व्हेन्शन सेंटर एवढं मोठं आहे,
कोणता? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ना, सुरू आहे ना काम, झालं पूर्ण ते आहे ना, सुरू आहे काम, आहे ना, सुरू आहे ना काम.
कन्व्हेन्शन सेंटर त्यांनी तो रखडला होता प्रोग्राम बरेच दिवस, आंदोलन करावं लागलं त्याच्यासाठी.
आता मला रखडला नाही ना, काही आंदोलन नाही करायला लागलं. कोणत्या गोष्टीसाठी आंदोलन आहे मला सांगा?
चाललं ना आंदोलन, आंदोलन दवाखान्यासाठी आंदोलन भरपूर ते चाललं तिथे.
झालं ना, पण मला सांगा, आरोग्य आणि शिक्षा दोन गोष्टी महत्वाच्या, बरोबर आहे.
महत्वाचं आहे बस.
आरोग्यासाठी आता जिथे शिक्षा नव्हती ते धूळखात पडलो तिथं आरोग्य केलं. आता आरोग्य तर आवश्यक आहे ना.
नाही, नक्कीच आरोग्य आणि शिक्षण हे खूप महत्वाचं आहे, मूलभूत सुविधा आहे.
नाही, हे दोन मूलभूत सुविधा आहे.
आणि कारण इथल्या गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, कारण प्रभागातलं शिक्षणाची जर पातळी उंच वाढेल तर नक्कीच प्रभागमध्ये काही फरक पडेल, कारण शिक्षण खूप महत्वाचं आहे आणि आरोग्य पाहिजे, कारण आरोग्य चांगलं असलं तर शिक्षण घेऊ शकणार.
बरोबर बरोबर.
म्हणून आता येणारे जे आहे कॉर्पोरेटर कोणीही हो, त्यांनी एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, जातीनं लक्ष दिलं पाहिजे आणि शिक्षणासाठी जे आहे प्राथमिकता देऊन जे आहे या प्रभागामध्येच जे आहे त्या प्रभागातल्या मुलांना, गरीब मुलांना ते शिक्षण मिळावं अशी मागणी चौधरी भाऊची सुद्धा आहे.
हो, याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे, आपलं समज माझी पसंत आहे, काही विशेष नाही,
चला, नक्कीच 15 जानेवारीला मतदान आहे, तुम्ही पोलिंग बूथवर जा, मतदान करा, कारण मतदानाचा जो हा अमूल्य अधिकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला हा सगळ्यात मोठा दिलेला आहे, सगळ्यांना अधिकार दिलेला आहे.
सगळ्यांना दिलेलं आहे.
त्या अधिकाराचा योग्य उपयोग करा आणि मतदान करा. आणि 16 तारखेला मग रिझल्ट लागणार आहे, तुमच्या प्रभागाचा कोण नगरसेवक बनणार ते तुम्हाला 16 तारखेला कळणार आहे. पण तोपर्यंत तुम्ही बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार. धन्यवाद दादा तुमचे पण.